नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपला धर्मादाय परीक्षेचा पहिली शिफ्ट झाली आणि त्याच्यामध्ये म्हणजे कालच्या ज्या शिफ्टमध्ये होता तर एक प्रश्न विचारला गेला होता की जो आपला लष्करी सराव आहे शक्ती नावाचा, तो कोणत्या देशासोबत होतो, जो की द्विपक्षीय संयुक्त लष्करी सराव आपण त्याला म्हणतो, तो फ्रान्स या देशासोबत होतो. तर त्या अनुषंगाने आपण जेवढे मिलिटरी एक्सरसाइजेस आहे, आपले लष्करी सराव आहेत बायलॅटरल, आता हा संपूर्ण डाटा मी PIB या वेबसाईटवरून घेतलेला आहे, म्हणजे ऑथेंटिक आहे आणि त्यांनीसुद्धा तो तिथूनच घेतला असेल, आपण अशी अपेक्षा करूयात. आणि <clears throat> जर या टॉपिकवरती प्रश्न आले फर्दर तर मग ते आपले कवर व्हायला पाहिजे, त्या अनुषंगाने आपण इथं याचं डिस्कशन करणार आहोत इन डिटेलमध्ये. काही मिलिटरी सराव आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्याचे कसे लक्षात ठेवायचे तर ट्रिकसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पुढे आपली एक तर 30 क्वेश्चनची आपली मॉक टेस्ट आहे, ती पण आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत ह्याच लेक्चरमध्ये. तर बघूयात वन बाय वन. आता आपण एक्सरसाइज शक्ती तर बघितली, ती आहे फ्रान्स, आणि फ्रान्सच्या अजून कोणत्या त्या पण आपण बघूयात. पहिला आपण सुरुवात करूयात जे आपली आर्मी, आर्मी म्हणजे काय रे, की आपली <clears throat> जी ग्राउंडवर लढणारी सेना आहे त्याला आपण आर्मी म्हणतो. तर पहिली एक्सरसाइज आहे ऑस्ट्रेलिया म्हणून, तर ऑस्ट्रेलियासोबत आपण ऑस्ट्रा हिंद एक्सरसाइज, ऑस्ट्रा हिंद या नावाने आपली ती एक्सरसाइज आहे, मिलिटरी सराव, त्याला आपण लष्करी सरावसुद्धा असं म्हणतो. आणि संप्रीती नावाचा जो आपला लष्करी सराव आहे तो आपण बांगलादेश या देशासोबत करतो. पुढे आपलं हँड इन हँड, आता हँड इन हँड आपण हे चीनसोबत करतो. आता बघा आपले चीनसोबतचे संबंध कसे आहे ना, तुम्ही गलवान व्हॅलीचा तो प्रसंग आठवा, किंवा मग त्याच्यानंतर चीनसोबत आपले जे संबंध आहे तर ते खराब झालेले, तरीसुद्धा आपण त्याला हँड इन हँड म्हणतो. ॲक्च्युली हे 2017च्या आसपास झालेली एक्सरसाइज आहे. इयर लक्षात ठेवायची गरज नाही, मला नाही वाटत की ते इयरवरती प्रश्न विचारतील. आणि जुन्याच सरासरी ह्या एक्सरसाइजेस आहेत. तर हँड इन हँड ही आपली चीनसोबत होती. तर तुम्ही असं लक्षात ठेवा की नेहरूच्या काळामध्ये ना ते आपले खूप जवळचे मित्र होते आणि नेहरूंचं चीनबद्दल एक फेमस वाक्य ते तुम्हाला आठवत असेल, त्या अनुषंगाने लक्षात ठेवा की आपला शेजारचा मित्र जो की नाही आहे त्याच्यामध्ये विरोधाभास आहे खूप साऱ्या प्रमाणामध्ये, पण चीन म्हणजेच काय रे, मित्रासोबतच तुम्ही हँड इन हँड घालून चालतात. किंवा मग असं लक्षात ठेवा की दोन देश जवळ आहे त्याच्यामुळे हँड इन हँड आहेत, तर चीन म्हणजेच हँड इन हँड he exercise आपण चीनसोबत करतो. आत्ताच आपण बघितलं की फ्रान्ससोबत आपण एक्सरसाइज शक्ती म्हणून करतो. पुढचा आपला देश आहे गरुडा शक्ती म्हणून, तर ती आपण इंडोनेशियासोबत करतो. आता हा जो देश आहे ना इंडोनेशिया, तर इथे ज्यादातर जे पॉप्युलेशन आहे ते मुस्लिम बहुल आहे, पण तरीसुद्धा जर तुम्ही बघितलं व्हिएतनाम वगैरे झालं, कंबोडिया, तर तिकडं आपल्याला हिंदूंची मंदिरं दिसतात. तर त्या अनुषंगाने याला सॉफ्ट पॉवर असं म्हणतो. इंटरनॅशनल रिलेशन जेव्हा आपण बघतो तर त्याच्यामध्ये अशा गोष्टींचा खूप वापर केला जातो की एखादी समोरची देश आणि त्या देशामध्ये कोणतं पॉप्युलेशन जास्त आहे त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात, त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो. जसं की निवडणूक आल्यानंतर तुम्ही बघत असाल की ट्रम्प मग <clears throat> कोणता नारा देता की काय म्हणतात त्याला, ट्रम्प आपले इंडियासारखे नारे देतात किंवा मग इंडियाचं काय म्हणतात त्याला पुढं पुढं करायला सगळ्या गोष्टी बघतात. तर ते कशासाठी असतं की त्या देशामध्ये जे इंडियन पॉप्युलेशन आहे तर त्याला इम्प्रेस करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर इंडोनेशियाचं मी काय तुम्हाला सांगितलं की इकडे आपण म्हणतो की हिंदू पॉप्युलेशन आहे किंवा मग बाकीच्या त्या सगळ्या गोष्टी, किंवा आपण तिकडे म्हणतो कंबोडियाला मंदिरं वगैरे आहेत, त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचं. गरुडा शक्ती जर म्हणलं तर इंडोनेशिया येतं. आणि पुढचं आहे आपलं, आपण फ्रान्स बघितलं शक्ती म्हणून, ते लक्षात ठेवायचं. पुढे आपलं प्रबाल दोस्तिक म्हणून आहे, तर ती आपण कझाकिस्तान करतो. आता जे आपला सेंट्रल एशियाचा प्रदेश आहे त्याला आपण मध्य आशियासुद्धा म्हणतो, जे अफगाणिस्तानच्या बाजूला ते काही देश आहेत कझाकिस्तान वगैरे, तर त्याच्यामध्ये ही आपली जी एक्सरसाइज आहे प्रबल दोस्तिक म्हणून, तर ती आपण कझाकिस्तानसोबत करतो. पुढे तिथेच आपलं किर्गिस्तान येतं, किर्गिस्तानसोबत आपण खंजर नावाची करतो. तर आता हे थोडेसे ऑड नाव आहे, हे तुम्हाला परत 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 वाचून लक्षात राहतील, पण लक्षात ठेवा जर आपण प्रबल दोस्तिक म्हणलं तर ते कझाकिस्तान येतं आणि किर्गिस्तान म्हणलं तर खंजर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता सगळ्यांना माहिती आहे आपल्या <clears throat> Bharat देशाच्या खाली एक इवलूसा देश आहे, त्याला आपण मालदीव म्हणतो, खूप मदत करतो त्या देशाला. तर मालदीवसोबत आपण इक्वेरिन नावाची एक्सरसाइज करतो. आता इक्वेरिन नावाची एक्सरसाइज मालदीवसोबत करतो हे लक्षात ठेवायचं. <clears throat> हे नाव आहे ना ऑड आहे, म्हणजे असं नाव मग कोणत्याच दुसऱ्या याचं नाही आहे. तुम्ही शक्ती बघसाल किंवा मग गरुडा शक्ती बघसाल, हे असे रिपीट होतात, किंवा मग तुम्ही सायक्लॉन, डिझर्ट सायक्लॉन हे रिपीट होतात, पण इक्वेरिन जर म्हणलं ना ते फक्त मालदीव येतं, असं लक्षात ठेवा. पुढे आहे आपलं मंगोलिया. आता मंगोलियासोबत आपण नोमॅडिक एलिफंट नावाची एक्सरसाइज करतो, मिलिटरी सराव करतो. तर <clears throat> याचं नाव असं का ठेवण्यात आलं आहे रे नोमॅडिक एलिफंट? तुम्ही जर ते ही मंगोलियासोबत केलं जातं. आता मंगोलियाचे तुम्ही खेळ वगैरे जर बघितले ना तर तिकडं ते जापनीज खेळासारखे आहेत, जुडो वगैरे. आणि नोमॅडिक म्हणजे काय रे, तिकडचं जे पॉप्युलेशन आहे ज़्यादातर तर ते नोमॅड आहे. नोमॅड म्हणजे काय की त्याला आपण म्हणू शकतो की आदिवासी लोकांसारखे असणारे लोक नोमॅडिक त्याला म्हणतात, किंवा मग भटकंती करणारे लोक त्याला आपण नोमॅडिक असं म्हणतो, नोमॅडिक एलिफंट. आता हा मंगोलियाचा भरपूर प्रदेश आहे ना डिझर्टिक एरियामध्ये येतो, त्या अनुषंगाने हे नाव देण्यात आलेलं आहे नोमॅडिक एलिफंट. आता हे खूप युनिक नाव आहे, इकोवेरिनसारखंच नोमॅडिक एलिफंट मंगोलिया, लक्षात ठेवायचं. पुढे आपण <clears throat> म्यानमारसोबत आयएमबेक्स नावाची एक्सरसाइज करतो, जे की मला नाही वाटत ते विचारतील म्हणून. म्यानमारसोबत आयएमबेक्स आहे तरीसुद्धा लक्षात ठेवा. हां, आता नेपाळसोबत आपण सूर्यकिरण करतो, जे की भरपूर SSCच्या एक्झाममध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर कसं लक्षात ठेवायचं ना, नेपाळमध्ये सुद्धा आहे ना हिंदू पॉप्युलेशन आहे. आता सूर्य असं येतो आणि तुम्ही नेपाळचे झेंडे वगैरे किंवा मग काही गोष्टी इमॅजिन करा ते, तर त्याच्यावरती तुम्हाला सूर्य हा दिसणार आहे.
तिकडे <clears throat> म्हणजे भरपूर गोष्टी ज्या हिंदू धर्मामध्ये फॉलो केल्या जातात त्या नेपाळी लोकांमध्ये सुद्धा आहेत. तर त्या अनुषंगाने सूर्यकिरण लक्षात ठेवायचं नेपाळसोबत आहे. आताच तिथं जेनजीचं प्रोटेस्टसुद्धा झालं होतं, त्या अनुषंगाने सुद्धा लक्षात ठेवा की तिथला भ्रष्टाचार काढण्यासाठी सूर्य उगवला आहे आणि मग नेपाळ, नेपाळ आणि सूर्य असं लक्षात ठेवायचं. पुढे आपलं ओमान म्हणून, आता ओमान झालं किंवा मग ज्या आपल्या गल्फ कंट्रीज आहेत तर तिथं मुस्लिम पॉप्युलेशन खूप जास्त प्रमाणामध्ये आणि मग त्याचे नावंसुद्धा त्या उर्दू टाईपमध्ये येणार आहे, तर ते लक्षात ठेवायचं. तर ओमानचं आपली एक्सरसाइज आहे अल नागा म्हणून. आता याला तुम्ही जेवढं वाचाल तेवढं तुमच्या लक्षात राहील. अजून एक गोष्ट आपल्याला की तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी याची PDF लागणार आहे, तर ती PDF तुम्हाला ह्या Telegram चॅनलवरती भेटणार आहे. सर्च करायचं Anonymous MPSC Aspirant आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. याच्यावरती मोटिवेशनल कोट किंवा मग बाकीच्या जनरल नॉलेजच्या गोष्टी मी टाकत असतो. पुढे आपलं रशिया, रशियासोबत आपण जो लष्करी सराव करतो त्याचं नाव आहे इंद्र म्हणून. आता तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा की आपला 1971चं वार झालं होतं बांगलादेशसोबत, तर तेव्हा आपला सर्वात घनिष्ठ मित्र कोण होता, तर तो होता रशिया. तर रशियाने आपल्याला इंद्र बनून तेव्हा साथ दिली होती, म्हणजे तो आपला देवच झाला होता एक प्रकारे. देव म्हणजे की काय, आपल्याला मदत करणारा. त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचं की आपल्याला 1971च्या युद्धामध्ये इंद्राने मदत केली होती. इंद्र म्हणजेच काय, रशिया, तर लक्षात ठेवायचं. पुढे आपलं सेशल्स म्हणून, तर हा एक छोटासा आईसलँड कंट्री आहे, तर त्याच्यासोबत आपण लामतिया नावाची एक्सरसाइज करतो. पुढे आपला श्रीलंका, आपला शेजारील देश, त्याच्यासोबत आपण मित्रशक्ती करतो. आता आपण शक्ती दोन बघितल्या. शक्ती म्हटल्यानंतर फ्रान्स येतं फक्त, गरुडा शक्ती म्हटल्यानंतर इंडोनेशिया येतं आणि मित्रशक्ती म्हटल्यानंतर श्रीलंका येतं. तर मित्रशक्ती कसं लक्षात ठेवायचं, खूप जवळ आहे ना. आणि गरुडा शक्ती कसं लक्षात ठेवसाल, Indonesia South East Asian country आहे, तर मग तुम्हाला तिकडे विमानाने जावं लागतं, तर मग गरुडा शक्ती तसं लक्षात ठेवा. आणि फ्रान्सकडून आपण कोणतं विमान घेतलं होतं रे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आणि त्या अनुषंगाने सांगा की आपण फ्रान्सकडून शक्ती आयात केलेली, त्या अनुषंगाने या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवायचं. आता थायलंड, आता थायलंडला लोक कशासाठी जातात किंवा मग कशासाठी ते फेमस आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर मग थायलंडसोबत आपण मैत्री हा लष्करी सराव करतो, तो त्या अनुषंगाने लक्षात ठेवा की आपण थायलंडला मैत्री करायला जातो. आणि मग थायलंडचं सुद्धा आपण लष्करी सराव जर विचारलं तर तो आपल्याला यायला पाहिजे. कोणता सराव आहे तो आपला मैत्री हा. पुढे आपला अजय वॉरियर म्हणून, तर तो आपण युनायटेड किंगडम, त्यालाच आपण इंग्लंड म्हणतो, या देशासोबत आपण त्याला ब्रिटनसुद्धा म्हणतो, तर त्या देशासोबत आपण अजय वॉरियर ही मिलिटरी एक्सरसाइज करतो, ते लक्षात ठेवायची. आता UKच्या आणि USAच्या महत्त्वाच्या आहे, तर USA सोबत आपण युद्धाभ्यास आणि वज्रप्रहार अशा दोन प्रकारच्या करतो. आता तुम्ही अमेरिका हा जर कंट्री बघितला तर तो हमेशा युद्धात गुंतलेला आहे. पहिल्यांदा त्यांनी व्हिएतनामसोबत वार केला, नंतर अफगाणिस्तानमध्ये होता, इराकमध्ये होता, तर तो हमेशा कुठं ना कुठं युद्धात गुंतलेला. आता युक्रेन आणि रशियाचं जे वॉर चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा जे युक्रेनला मोठं पाठबळ ते अमेरिकेकडूनच मिळतं, किंवा मग आपण त्याला म्हणू शकतो की ज्या <clears throat> मिलिटरी वेपन्स येतं, त्याचा मोठा प्रोव्हायडर हा अमेरिका आहे. त्या अनुषंगाने लक्षात ठेवा की हमेशा युद्धाला तत्पर असणारा म्हणजे अमेरिका आणि त्या अनुषंगाने युद्धाभ्यास ही त्यांची लक्षात ठेवायची. आणि वज्रप्रहार म्हणजे काय रे? वज्रप्रहार म्हणजे की ते जेव्हा अटॅक करतं खूप भयानक पद्धतीने करतं, हेवी पद्धतीने करतं, ते त्या अनुषंगाने लक्षात ठेवा वज्रप्रहार आणि युद्धाभ्यास अमेरिकासोबत आपण हे लष्करी सराव करतो. आता हे सर्व सराव आपण बायलॅटरलवाले घेत आहोत. व्हिएतनामसोबत आपण विनबॅक्स करतो. आता याचं जे अद्याक्षर आहेत व्ही आणि हे विन, त्या अनुषंगाने हे लक्षात ठेवायचं. भरपूर ठिकाणी अध्यक्षरावरून सुद्धा आहे. पुढे आहे आपलं ADMM+ म्हणून, तर ही बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे आणि फोर्स 18 इथं येतं. तर हा आपला एक मिलिटरी ग्रुप आहे, तो लक्षात ठेवायचा. पुढे आहे आपलं आता नौदलाचे संयुक्त सराव आपण बघूयात. एवढे 20 सराव आहे आपले जे आपलं आर्मी कंडक्ट करतं, joint military exercises conducted by army आहेत. 20 आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला भरपूर ठिकाणी सांगितलं की कसं लक्षात ठेवायचं म्हणून. पुढे आपण नेव्हीचे काही बघूयात, जसं की ऑस इंडेक्स आहे. आता याच्यामध्ये सुद्धा ऑस हे पहिलं ऑस्ट्रेलियाचं आहे, नंतर इंड हे इंडियाचं आहे आणि एक्स फॉर एक्सरसाइज येतं. तर मग ऑस इंडेक्स जर म्हणलं तर ऑस्ट्रेलियाचं येणार आहे. पुढे परत आता हे INBN म्हणून आहे, तर IN म्हणजे काय रे? इंडिया. BN म्हणजे काय रे? बांगलादेश. पण ते हे INBN विचारणारच नाही, ते विचारतील तुम्हाला कॉर्पॅट म्हणून. तर कॉर्पॅट म्हणून आपण जी नेव्ही आपली एक्सरसाइज करते, नौदल संयुक्त सराव करतो, तर तो बांगलादेश देशासोबत करतो असं लक्षात ठेवायचं. आपण त्यांचं अजून संप्रीती मागच्या याच्यामध्ये बघितलं होतं, तर तो पण लक्षात ठेवायचा. संप्रीती एक्सरसाइजसुद्धा आपण बांगलादेशसोबत करतो. आणि नेपाळ जर म्हणलं तर सूर्यकिरण येणार आहे, मालदीव म्हणलं तर एक्वेरियन येणार आहे आणि लामेते जर म्हणलं तर सेशल्स येणार आहे. तर ते सगळे लक्षात ठेवायचे. माझे पाठ झाले म्हणजे तुमचे सुद्धा होणार आहे. पुढे आपलं ब्राझील व दक्षिण आफ्रिका हे नका लक्षात ठेवू, काही कामाचं नाही. पुढे आहे आपलं फ्रान्ससोबत आपण वरुणा नावाची एक्सरसाइज करतो. आता फ्रान्ससोबत आपण एक्सरसाइज शक्ती बघितली आणि इकडे आहे वरुणा. वरुणा आपण त्यांच्याकडून कोणते फायटर जेट घेतले होते रे? कोणते फायटर जेट घेतले होते आपण त्यांच्याकडून? <clears throat> लक्षात आणा आणि त्या अनुषंगाने वरुणा हे लक्षात ठेवा. पुढे आपलं इंडोनेशिया. इंडोनेशिया आपण मागच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघितलं की आपण गरुडा शक्ती करतो आणि इथे इंडो कॉर्पॅट आणि इंडो बिलाट हे दोन्ही एक्सरसाइज आपण इंडोनेशियासोबत करतो. पुढे आपलं मलेशिया म्हणून, तर मलेशियासोबत आपण INMM table top exercise करतो मलेशियासोबत. आता ह्या ज्या आहे ना त्या तेवढ्या महत्त्वाच्या नाही, याच्यामध्ये मला नाही वाटत की ते सुरुवातीचे अध्यक्षर देतील म्हणून, ते फक्त नंतरचं नाव देतील, कारण याच्यावरून तर डायरेक्ट तुमचं उत्तरच येतं ना. तर <clears throat> table top जर म्हणलं तर आपण ती मलेशियासोबत करतो आणि म्यानमारसोबत जर म्हणलं तर आपण आयमकॉर करतो. कोणती करतो? आयमकॉर करतो. पुढचं आहे अजून एक करतो आपण म्यानमारसोबत, तर ती आहे INMN बिलाट म्हणून. आता बिलाट दोन ठिकाणी आलं आहे, तर त्याच्यामुळे त्याचे विचारायचे चान्सेस खूप आहे. एक तर त्यांना मग स्पेसिफिक विचारावं लागेल अध्यक्षाला देऊन, नाहीतर मग तो प्रश्न कॅन्सल होण्याचे चान्सेस खूप वाढून जातात. पुढचं आहे आपलं ओमान. ओमानसोबत आपण नसीम अल बहर करतो. आता मी तुम्हाला आत्ता सांगितलं की गल्फ कंट्रीज ज्या आहेत तर मुस्लिम बहुल पॉप्युलेशन आहे आणि थोडेसे नावं उर्दू टाईप आहे त्यांचे, थोडेसे म्हणण्यापेक्षा की त्यांचे नावच पूर्णपणे उर्दू टाईप आहे, तर ते लक्षात ठेवायचं, नसीम अल बहर. पुढे आपलं रशिया. रशियासोबत आपण मिलिटरी एक्सरसाइज इंद्रासुद्धा बघितली होती, इथंसुद्धा त्यांचं इंद्रा नेव्ही म्हणूनच आहे. पुढे आपलं स्लिनेक्स म्हणून आहे. आता हे अध्यक्षरावरून लक्षात ठेवायचं, SL म्हणजे श्रीलंका, IN म्हणजे इंडिया आणि EX म्हणजे एक्सरसाइज. पुढे आपलं सिम्बेक्स म्हणून, तर याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष आहेत सिंगापूर, इंडिया यांची ही नेव्ही एक्सरसाइज आहे, जॉईंट एक्सरसाइज. पुढे थायलंडसोबत आपण कोरपॅट करतो, इंडो थाई कोरपॅट. पुढे आहे आपण UAE सोबत बिलाट नावाची करतो, मला नाही वाटत हे विचारले जाईल म्हणून. हां, कोकण मात्र महत्त्वाची ती लक्षात ठेवायची, जी की आपण युनायटेड किंगडम, त्यालाच आपण ब्रिटन किंवा इंग्लंड असं म्हणतो, त्यांच्यासोबत आपण कोकण करतो. पुढे आपलं <clears throat> अमेरिकेसोबत आपण मलबार एक्सरसाइज आणि रिमपॅक करतो. आता अमेरिकेसोबत आपण अजून दोन बघितल्या होत्या, कोणकोणत्या होत्या? युद्धाभ्यास आणि दुसरी होती वज्रप्रहार. इथे आपण मलबार आणि रिमपॅक लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपलं हे ब्रुनई आहे, बहुराष्ट्रीय सराव आहे, काही महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवू नका. पुढे इंडोनेशियासोबत आपण बहुराष्ट्रीय सरावात कोमोडो नावाची एक एक्सरसाइज आहे. बहुराष्ट्रीय म्हणजे याच्यामध्ये मल्टिपल देश आहेत, त्याच्यामुळं मला नाही वाटत हे सुद्धा विचारलं जाईल. जे इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला सांगत जाईल. पुढे भारत हा अजून एक बहुराष्ट्रीय सराव आहे मिलन म्हणून, त्याच्या पण तो महत्त्वाचा नाही. म्हणजे असे 4-5 कंट्रीज राहतात, तेवढ्या कुठे लक्षात ठेवणार ना, आणि ते विचारले पण जाणार नाही. पुढे बांगलादेशसोबत आपण टेबल टॉप करतो. आता हे जे एक्सरसाइज आहेत हे वायुसेनेचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे कोणते लक्षात ठेवायचे तर ते मिलिटरी एक्सरसाइज, हे जे सुरुवातीला आपण 20 बघितले ते अतिमहत्त्वाचे आहे, तेवढे जरी लक्षात ठेवले तरी सफिशियंट आहे. आणि याला फक्त एकदा वरवरती वाचून घ्यायचं. बांगलादेशसोबत टेबल टॉप करतो आपण, इस्रायलसोबत ब्लू फ्लॅग करतो. आता इस्रायलचा झेंडा आठवायचा आणि मग ब्लू फ्लॅगला लक्षात ठेवायचं, इस्रायलचा झेंडा आणि ब्लू फ्लॅग लक्षात ठेवायचा. पुढे आहे ओमान. ओमान ही गल्फ कंट्री आहे, तर ओमानला ईस्टर्न ब्रिज लक्षात ठेवायचं की समुद्राच्या कडेलाच येतो हा देश. मला वाटतं जी अशी कोर येते बघा, आपण मॅपमध्ये बघतो तर तो ही जी कोर येते गल्फ कंट्रीजमध्ये ती ओमानचीच आहे. पुढे इंद्र 17 हे रशिया, इंद्र म्हणलं की रशिया लक्षात ठेवायचं आहे. सिंगापूर ही जॉईंट लक्षात नका ठेवू. सायाम म्हणून आहे ती लक्षात ठेवा, थायलंड. आता सायाम म्हणलं ना हे सिंगापूर वाटतं पण ॲक्च्युली ती थायलंड आहे. पुढे डिझर्ट इगल म्हणून आहे ती आपण UAE सोबत करतो. डिझर्ट इगल ही महत्त्वाची आहे. आता गल्फ कंट्रीजमध्ये ना ज्या सौदी अरेबिया झालं किंवा UAE झालं तर <clears throat> वाळवंटी प्रदेश आहे आणि त्या अनुषंगानेच नावं ठेवलेले आहे. आता डिझर्ट हे नाव अजून आपल्याला एक दोन ठिकाणी येणार आहे. तर डिझर्ट इगल जर म्हणलं आपण तर ते UAE आहे. पुढे इंद्रधनुष्य जर म्हणलं तर युनायटेड किंगडम आहे. फक्त इंद्र जर म्हणलं तर ते रशिया येणार आहे. पुढे रेड फ्लॅग जर म्हणलं तर अमेरिका आठवायचं. आता अमेरिकेचा जो झेंडा जर तुम्ही बघितला तर तो तुम्हाला हा लाल कलरचा दिसणार आहे, रेड कलरचा दिसणार आहे आणि त्या अनुषंगानेच मग अमेरिका म्हटलं तर रेड फ्लॅग लक्षात ठेवायचा. आणि ही बहुराष्ट्रीय आहे संवेदना नावाची एक्सरसाइज, ती बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, UAE आणि इंडिया या देशांसोबत होते. पुढे आपण आता याच्यावरती 30 क्वेश्चनची मॉक टेस्ट आहे ती घेणार आहोत. क्वेश्चन बघणार आहोत बेसिकली, मी त्याचे उत्तरही तुम्हाला इथे सांगणार आहेत. तर याच्यामध्ये काही उत्तरं जर चुकीचे असेल तर ते तुम्ही मला करेक्ट करून कमेंटमध्ये सांगायचे. जसं की ॲज युजल तुम्ही मला सांगता की इथं हे चुकलं म्हणून, तर परत या व्हिडिओमध्ये सुद्धा या लेक्चरमध्ये किंवा मॉक टेस्टमध्ये जर एखादं उत्तर चुकीचं असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं. तर आहे वज्रपहार म्हणून आपण हे बघितलं तर ती अमेरिकासोबत आपण करतो. दुसरा आपला प्रश्न आहे संप्रीती ही एक्सरसाइज आपण लष्करी सराव कोणासोबत करतो, तर तो बांगलादेश या देशासोबत करतो. पुढे हँड इन हँड आपण मी तुम्हाला गलवान व्हॅली सांगितलं, नेहरू सांगितले, आपण मग ती कोणासोबत करतो, चीन या देशासोबत करतो. पुढे इंद्र सांगितला, तर इंद्र मी तुम्हाला 1971ची लढाई सांगितली, कोणी आपल्याला खूप मदत केली तर रशिया या देशाने केली, त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचं. पुढचा आपला प्रश्न आहे मैत्री म्हणून हा सराव कोणत्या दोन देशांच्या सैन्यामध्ये होतो, तर आपण मी तुम्हाला सांगितलं की मैत्री म्हणल्यावर थायलंड लक्षात ठेवायचं. आपण थायलंडला कशाला जातो रे, तर मैत्री करायला जातो. पुढचं आहे आपलं लामती आहे. मी तुम्हाला सांगितलं की आईसलँड कंट्री आहे, सेशल्स म्हणून नाव थोडंसं एकदम थोडंसं म्हणजे ऑड नाव आहे, तर त्या अनुषंगाने सेशल्स आणि लामती दोन्ही पण ऑड नाव आहे. आता एकोवेरिन आपण कोणासोबत करतो, मालदीवसोबत करतो, ते पण लक्षात ठेवायचं. पुढे मी तुम्हाला नोमॅडिक एलिफंट सांगितलं, हा चीनच्या वरती येणारा देश आहे मंगोलिया, तिथले लोक कसे असतात, ती कुस्तीचा प्रकार मी तुम्हाला सांगितला, तिथं तुम्हाला वाळवंट असतो तो सांगितला. नोमॅडिक म्हणजे भटकंती करणारे, वाळवंटात सरासरी लोक भटकंती करणारे असतात. एलिफंट म्हणजे तिथले हत्ती फेमस आहे, त्या अनुषंगाने लक्षात ठेवा मंगोलिया. पुढे आपण सूर्यकिरण बघितलं, ते आपण नेपाळ, मी तुम्हाला सांगितलं झेंजीचा प्रोटेस्ट झाला, तिथं सूर्य उगवला, भ्रष्टाचाराचा अंत झाला, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एकोवेरिन मी तुम्हाला सांगितलं होतं मालदीव म्हणून आपला शेजारील देश आहे. पुढे आहे आपलं इंडो थाई कोरपॅट, भारत आणि थायलंडमध्ये होतो. पुढे आपण मित्रशक्ती बघितलं, तर मित्रशक्ती आता इथं त्यांनी विचारलं ॲक्च्युली कोणत्या दोन प्रकार कोणत्या दलामध्ये होतो, तर तो स्थलसेना, त्याला आपण आर्मी असं म्हणतो इंग्लिशमध्ये. आपण तीन प्रकारच्या बघितल्या, आर्मीच्या बघितल्या, नेव्हीच्या बघितल्या आणि एअरफोर्सच्या बघितल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या आर्मीच्या आहे. पुढे सिम्बेक्स बघितलं आपण, सिंगापूरसोबत होतं. कोकण बघितलं, कोकण मी तुम्हाला सांगितलं UK सोबत आपला तो सराव होतो. पुढे आपण इंडो बिलाट म्हणून, तर याच्यामध्ये बघा आता ही इंडोनेशियासोबतच होणार आहे, कारण इंड म्हणजे हे IND म्हणजे इंडिया, हे इंडो म्हणजे इंडोनेशिया आणि बिलाट हे 2-3 ठिकाणी आपण नाव बघितलेलं होतं. पुढचा आपला प्रश्न आहे फोर्स 18 हा कोणत्या प्रकारचा सराव आहे, तर तो बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे, हे लक्षात ठेवायचं.
पुढे आपलं एक्सरसाइज शक्ती फ्रान्स, हा कालच्या शिफ्टमध्ये विचारलेला प्रश्न आहे. पुढचं आहे आपलं मलबार म्हणून, तर मलबार आपण हां इथं त्यांनी वर्ष विचारलं जे की महत्त्वाचं नाही, 2016-18, पण कोणत्या देशासोबत करतो ते लक्षात ठेवायचं. पुढे आपलं एक्सरसाइज वरुणा म्हणून, ही सुद्धा आपण भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान होते. पुढे आपलं गरुडा शक्ती, मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला इंडोनेशियाला विमानाने जायचं आहे किंवा मग गरुडावरती बसून जायचं, त्या अनुषंगाने लक्षात ठेवा गरुडा शक्ती आपण इंडोनेशियासोबत करतो. पुढे आपलं इंद्र म्हणून, तर इंद्र आपण बघितलं ॲक्च्युली ही रशियासोबत आणि ही तिन्ही फॉर्मॅटमध्ये होते, सेना, नौदल आणि वायुसेना, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे आपलं इंद्रधनुष्य एक्सरसाइज जी की आपण UK सोबत करतो. आता इंद्र आणि इंद्रधनुष्य अशा दोन प्रकारच्या आहे, त्या दोन्ही पण लक्षात ठेवायच्या. पुढे आपण एकोविरिन बघितलं, एकोविरिन हा लष्करी सराव आपण मालदीवसोबत करतो, तो लक्षात ठेवायचा. पुढे मिलन ही एक्सरसाइज कधी झाली होती त्यांनी विचारलं 2018. मी तुम्हाला सांगितलं की थोड्याशा जुन्या एक्सरसाइज आहे आणि हा डाटा आपण PIBच्या वेबसाईटवरून घेतलेला आहे, जो की ऑथेंटिक डाटा असतो. पुढे आपलं रिमपॅक हा कोणत्या स्वरूपाचा सराव आहे असं त्यांनी विचारलं तर तो बहुराष्ट्रीय स्वरूपाचा सराव आहे, ते लक्षात ठेवायचं. सियाम भारत मी तुम्हाला सांगितलं, इथं थोडं आपण कन्फ्यूज होऊ शकतो. हे सी बघून आपण सिंगापूरकडे जाण्याचे चान्सेस आहे, पण आपल्याला थायलंडकडे जायचं आहे. कशासाठी जायचं आहे? मैत्री करण्यासाठी. तर मैत्री आणि सियाम हे दोन्ही लक्षात ठेवायचे. पुढे आपण नसीम अल बहर बघितलं. आता मी तुम्हाला सांगितलं गल्फ कंट्रीज उर्दू नाव, तर ओमान देशासोबत आपण नसीम अल बहर हा नौदल सराव करतो. पुढे आहे आपलं ब्ल्यू फ्लॅग. आता मी तुम्हाला सांगितलं होतं इस्रायलचा झेंडा आठवायचा, जो की ब्लू कलरचा आहे, निळ्या रंगाचा आहे. तर तो इथं ॲक्च्युअली त्यांनी देश नाही विचारला आहे, कोणती सेना करते, तर ती वायुसेनेसोबत आपण हा सराव करतो. पुढे आपला मित्रशक्ती, मी तुम्हाला शक्ती सांगितलं फ्रान्स, मित्रशक्ती आपल्याला तुम्हाला मी आपला शेजारचा देश सांगितला होता श्रीलंका, आणि गरुडा शक्ती जर म्हणलं तर तो येतो इंडोनेशिया. पुढे आपला अजय वॉरियर आहे, जे की आपण UK म्हणजेच इंग्लंड किंवा मग ब्रिटन या देशासोबत करतो. पुढे आपलं संवेदना हा बहुराष्ट्रीय वायुसेना सराव भारताने कोणत्या देशासोबत केला असा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं बहुराष्ट्रीय सराव आहे, 3-4 देशांसोबत केला जातो, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका आणि UAE. शक्य झालं तर पाठ करा, नाहीतर मग ज्या आपल्या जॉईंट बायलॅटरल एक्सरसाइज आहे म्हणजे दोन देशामध्ये होणार आहे त्या लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आपण इथं सेंड करतोय आणि असेच नवनवीन टॉपिक जे की शिफ्टला विचारले जाते वेगवेगळ्या, ते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मला तो टॉपिक घेता येईल. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you so much.